नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे आज खासदारकीच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये या एका पक्षातल्या एम आय एम सारख्या एका धार्मिक द्वेष पसरवणाऱ्या पक्षाच्या नगर शहरातील ते काहीतरी एका अश्रफी नावाच्या माणसाने फॉर्म भरला मुळात म्हणजे हा पक्ष देशामध्ये शर्य लागू करण्याच्या उद्देशानं काम करतो या पक्षाचा नगर शहरातून नगर जिल्ह्याच्या दक्षिणेच्या निवडणुकीमध्ये फॉर्म भरणाऱ्या लोक एक आहे त्याची पार्श्वभूमी पाहिली तर फक्त धार्मिक मुद्द्यावरती कुठेतरी काहीतरी निवेदन देणे दहा वीस विद्रोही टोळके गोळा करणे आणि त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या एखाद्या धार्मिक मुद्द्यावरती दोन धार्मिक समाजामध्ये कसा वाद पेटत राहील या विषयावरती तो मुद्दा उपस्थित करत असतो आणि आज पाहिलं तर या सारख्या पक्षाची भीती या मुस्लिम महिलांनाच वाटते कारण शरियाच्या कायद्यानुसार यांना देशामध्ये शरिया लागू करायच्या हिशोबाने हे एम आय एमचं पक्ष काम करत असतं आणि तीन तलाक सारख्या मुद्द्यावरती ज्यावेळेस या महिलांना सुरक्षितता मिळाली ज्या पासून तीन तलाक लागू झाला देशामध्ये त्यानंतर ह्या मुस्लिम महिलांना एक कुठेतरी सुरक्षित सुरक्षित जगण्याचं एक त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म मिळाला आणि आज मुस्लिम महिला आपण पाहतो की कुठेतरी गेम चेंजर्स झालेले आहे निवडणुकीमध्ये त्यांचा जो काही मतदानाचा कल आहे तो अशा मुद्दा हाताळणाऱ्या पक्षांकडे वाढलेला आहे आज या देशामध्ये जे काही महिलांचा विषय आहे त्यामध्ये प्रामुख्यानं मुस्लिम महिलांना या ठिकाणी मानसन्मान मिळत नव्हता तो मानसन्मान आता या ठिकाणी मिळतोय तर ह्या पक्षाची आयडिओलॉजी ही मुस्लिम महिलांच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिली तर ती शरीराच्या नुसार आहे आणि शरियामध्ये कितपत महिलांना मान सन्मान आहे सुरक्षितता आहे ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि राहिलं या कुठल्या एखाद्या पक्ष ह्या एमआयएमसारख्या पक्षाच्या ह्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये तर याच्याकडे काय मुद्दे हो याच्याकडे कुठल्याही संस्थांनी शिक्षण संस्था आणण्याचे मुद्दे आहेत आयटी पार्कचे मुद्दे आहेत रस्त्याचे मुद्दे आहेत पाण्याचे मुद्दे आहेत हा या कुठल्याही मुद्द्यावरती इलेक्शन लढणार नाही हा लढणार कुठल्याही विषयावरती आहे हा हिंदू मुसलमानसारख्या विषयावरती लढणार असं पाहायला गेलं तर या उमेदवाराच्या वरती काही भाष्य करण्यात मजत नाही दोन पाचशेच्या वरती याला काही मत पडणार नाही त्याच्यामुळं अशा कुठल्या उमेदवारामुळं त्रिशंकू लढत वगैरे अशी काही गोष्ट होणार नाही त्याला फॉर्म भरायला किंवा त्याच्या प्रचाराला पन्नासच्या वरती जरी माणसं मिळाली तरी त्याचं खूप नशीब चांगलंय त्यामुळं की काहीतरी शंकू किंवा कुठली अशी जोरदार लढत बिडत काय होणार नाही त्याला त्याचं डिपॉझिट आणायला सुद्धा माणूस त्याच्याकडे शिल्लक रांद्यांनी त्याचा डिपॉझिट सुद्धा जपतो आता अहमदनगर मध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा तेही व्हॉट्सअप वर पंच्याहत्तर एकशे एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर तुमचा एक मिस कॉल देऊ शकत तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करा